नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3200, सरासरी 2200. छत्रपती संभाजीनगर 500 ते 2600, सरासरी 1550. मुंबई 2400 ते 3000, सरासरी 2700. सांगली 1000 ते 3200, सरासरी 2100. कामठी 4000 ते 5000, सरासरी 4500. लासलगाव 1300 ते 2961, सरासरी 2750. लासलगाव विंचूर 1000 ते 2920, सरासरी 2725. राहुरी वांबोरी 300 ते 3000, सरासरी 2400. पिंपळगाव बसवंत 1200 ते 3152, सरासरी 2725. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.